माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येत्या 12 डिसेंबरला आबासाहेब किल्लेदार मंगल कार्यालयामध्ये राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले असून या मेळाव्यामध्ये solapur जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांनी लाभ घ्यावायचा आहे व त्या पद्धतीने राज्यभर प्रसिद्धी झाल्यामुळे अनेक जिल्ह्यामधनं उपस्थिती मेळाव्याला लाभून हा ऐतिहासिक असा मेळावा संपन्न होणार आहे. महाराष्ट्र मराठा सोयरीक ही एक सोशल मीडियावरील सर्वात मोठी एक सामाजिक संकल्पना आज ठरलेली आहे. जवळपास राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये जिथे जिथे मराठा समाज आहे तिथे तिथे मराठा सोयरीक ग्रुप कार्यरत आहेत आणि त्या ग्रुपवर बायोडाटांची आदानप्रदान सुद्धा केली जाते. solapurला आयोजित हा 27वा मेळावा जरी आपला असला आणि एक आगळं वेगळं पण ठेवून हा संपन्न होणार असला तरी 5 वर्षापूर्वी 2016 पासून solapur मराठा सोयरीक ग्रुप इथे कार्यरत आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून बायोडाटाचे आदानप्रदान करून सोलापूरकर जिल्हावासियांचे आपण विनाशुल्क सेवा सुद्धा केलेली आहे. या मेळाव्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं सांगता येईल की ग्रुपच्या माध्यमातून कुणाचाच कुणाशी परिचय नसताना फक्त मोबाईलवरचा परिचय, या सर्व परिचयाच्या माध्यमातून एक 28/12 मीटिंग संपन्न होऊन त्या बैठकीतून एक मोठं नियोजन आयोजन solapurला करायचं ठरलं आणि त्या 12 डिसेंबरला तो मेळावा आपला संपन्न होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.